कुस्तीला प्रारंभ होतोय. अतिशय गरिबीतला संभा राहुल खाडेंचा चिरंजीव आहे. शबाश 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 शबाश. ओ ओ शबाश. संभाची कुस्ती सुरू होते. संभा या नावात फार मोठी ताकद आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचं रक्षण केलं त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून एका पैलवानच्या नावाची सुरुवात होते, तो संभा खाडे काजळ इंदापूर आणि विराज पवार मगराचं निमगाव अशी कुस्ती प्रारंभ होते.
चौतीस नंबरची कुस्ती धीरज पवार वाणेवाडी हात वर कर धीरज.
कुस्ती लढण्याची आयट आणि ढबगा. कुस्तीतला लहानातला सेलिब्रिटी, अख्ख्या महाराष्ट्राला ज्याचा परिचय होतोय तो संभा खाडे. आणि नव समोर आव्हान आहे, चोख पवित्र्यात लढतोय तो विराज पवार मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगरांच्या कडक भट्टीमध्ये तोही तयार होतोय. धरील तिथं डाव मारणार आणि डावाचं चॅनल असणारा संभा, त्याचा पट काढण्याचा प्रयत्न त्या विराज पवारनं केलेला आहे. शबाश. अजूनही काही माणसं बॅरिगेट्सवरती उभा राहिलेली आहेत. गॅलरीमधून कुस्ती सहज दिसते. पोलीस ऑफिसर इथं आज हजर आहेत. पोलीस दल आलेला आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड आहे. बारामती तालुका कुस्ती संघ. योगेंद्र दादा तरुणाईचा आयडॉल, तरुणाईसाठी आकर्षण असणारा युवा नेता वेल निवास पवार, देशाचे जाणते राजे, या भारताचे भाग्यविधाते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे नातू. ये कौन कहता है योगेंद्र दादा, ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम योगेंद्र दादाचा. बोलो बजरंग बली की.
जय. धन्यवाद कुस्ती निवेदनाचा बादशाह धनाजी मदने. यानंतर चोवीस नंबर पैलवान यश शालगुडे बारामती विरुद्ध पैलवान श्लोक काळभोर उद्दाट मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
ह्या पोरांची पालकं आलेले असते, त्यांना वाटतं पोखरून लावावे आणि तू इथं उभी करू नका त्यांना.
बोला.
चौसष्ट नंबर.
चौसष्ट नंबरची कुस्ती लागते. पैलवान कार्तिक तिडके हात वरती आणि पैलवान आर्यन भोसले गिरीम. चला, पवारनं कब्जा घेतला खाड्याचा. हे कुस्ती शौकीनासाठी आणि कुस्तीतल्या जाणकारांना संभा खाडेची क्रेज माहिती आहे. त्याचा कब्जा घेणं म्हणजे आगाला आगीला थांबवल्यासारखा आहे, वादळ शमवल्यासारखा आहे. असा संभा मगरमिट्टीमध्ये रोह पैलवान विराज पवारच्या जो पैलवान शबाश थोई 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 थोई,
तुतारी फुंकणारा माणूस.
वा रे वा, तुतारी फुंकणारा माणूस एक ब्रँड आहे या महाराष्ट्रात आणि देशात, ज्यांच्याकडं, ज्यांच्या सोबत आणि ज्यांच्या अवतीभोवती या देशाचं राजकीय छत्र फिरत आहे, असे या राजकारणातले सामाजिक क्षेत्रातले भीष्म पितामह सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा चौऱ्याऐंशीवा अभिष्ट चिंतन सोहळा नातू युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या माध्यमातून हे ऐतिहासिक कुस्ती मैदान साकारलं जात आहे. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य.
वारसा पुढे चालवण्याचं काम युगेंद्र दादा.
युगेंद्र दादा स्वतः आयोजक असून त्यांनी I card घातलंय. कृपया ज्यांच्याकडे I card नाही त्यांनी बाहेर.
जे बॅरिगेटच्या कडेला किंवा जे व्ही आय पी कक्ष आहे तिथं सर्वांना माझी विनंती आहे, सन्माननीय युगेंद्र दादानी ओ वो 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 बच गया बच गया बच गया फिर पकडा गया. ज्यांच्या गळ्यामध्ये I card आहे, हे ऐतिहासिक मैदान आहे. स्वतः युगेंद्र दादांच्या जवळ सुद्धा I card आहे, एवढा मोठा माणूस तरी सुद्धा या मैदानामध्ये जे डिसिप्लिन आहे त्यांचं पालन आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, कोणी सुद्धा I card असल्याशिवाय बॅरिगेटच्या आतमध्ये येऊ नका किंवा व्ही आय पी कक्षावरती वर स्टेजवरती कुणीही अचानक जाऊ नका. तुम्ही सर्वजण पवार फॅमिलीसाठी महत्त्वाचे आहात, प्रत्येक माणूस, पण ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार प्रत्येकाला गॅलरी केलेली आहे, बसण्यासाठी सुंदर व्यवस्था केलेली आहे, कबशीच्या आकाराचं मैदान केलेलं आहे. खासबागच्या धर्तीवरती हे फार मोठं कुस्ती बघण्यासाठी स्टेडियम तयार केलेला आहे. त्यामुळे विनंती आहे, कुणी ऐसी जगह पर बैठे कोई ना कहे उठ, ऐसी जगह पर बैठे कोई ना कहे उठ, ऐसी बात बोलिए कोई ना कहे झूठ. अशा जागेवरती बसा. या साईडला थोडंसं आता ऊन लागतंय. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव गॅलरीमध्ये, रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा या गॅलरीमध्ये ऊन लागतंय, पण थोड्या वेळामध्ये सूर्य मावळतीकडे झुकल. उन्हाची तीव्रता आता कमी झालेली आहे. उगीच ग्राउंडमध्ये न फिरता तुम्ही जागा पकडा. इथून पुढं एका तासानं मुंगी शिरायला जागा उरणार नाही.
पवार साहेब वरती ज्यावेळी स्टेजवर येतील त्यावेळी विनाकारण स्टेजवर गर्दी कुणी करू नका. आता जागा धरून बसा. पवार साहेब पवार साहेब आल्यानंतर विनाकारण
पोस्टरमध्ये बॉक्समध्ये ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानाला विनंती आपण हजेरी लावायची आहे मैदानामध्ये. एक मी नम्र विनंती करतोय, भारत देशाचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचं दैवत पद्मविभूषण माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झाल्यानंतर कोणीही आजूबाजूला कृपया उभे राहू नये ही नम्र विनंती आहे. आणि जी व्ही आय पी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच आपण बसून घ्यावं ही नम्र विनंती आहे. मी परत एकदा अनाऊन्स करतो, डाव्या बाजूस बारामती शहर आणि ग्रामीणचे पदाधिकारी बसतील, उजव्या बाजूस मान्यवर कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान बसतील आणि मुख्य स्टेजवरती पवार परिवारातील जे मान्यवर असतील, मान्य पवार साहेब असतील, श्रीनिवास बापू असतील, त्याचबरोबर युगेंद्र दादा आणि त्यांचे काही सहकार्य मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होतील ही नम्र विनंती आहे.
हो सर, महत्वाचं सांगायचं मला सर, एक ते बावीस पर्यंत पोरं राहिल्यात आता, ऐकून घ्या. आणि बॉक्स चालू झाल्यानंतर त्यातलं एकही कुस्ती लावणार नाही म्हणून सांगा सर.
एक ते बारा नंबर, एक ते बावीस नंबरपर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्समधल्या कुस्त्या आहेत प्रेक्षणीय, आणि त्या प्रेक्षणीयमधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही.
बावीस बावीस
आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे.
संतोष पडळकरची कुस्ती
संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा.
यांनी कपडे काढून
चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली पाच नंबरची कुस्ती.
करा अनाउन्सिंग करा बर का, अनाउन्सिंग करा, म्हणजे पोरं कपडे काढून तयार असतील.
बॉक्स
एक नंबर पासून बावीस नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचं आहे.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शेखर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोंबाळे सुपा तयारी लागा. गणेश खडके भिगवण आणि शिवाजी टकले. ओ ओ ओ ओ
त्रेसष्ट नंबर
ओ
गौरव लडकत आणि पैलवान भैया लोंढे.
संभा म्हणतोय सोडकी आणि रोह विजविराज म्हणतोय मी नाही सोडणार. हे लहान आहे दिसायला पोरं पण लयच आवाट आहे तो हे. अगाय I I I. आणि पंचाच्या निर्णयानुसार काजडचा आहे संभा, त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही मग? पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला आहे. करा की टाळ्या होत्या लेकरासाठी. जुग जुग जिओ मेरे लाल, तुम तो भारत माता की शान मान सन्मान.